नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सीवाले जेवढे मीटरच्या रिक्षा आहेत, मीटरच्या टॅक्सी आहेत, यांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका, शांततेनं ऐका आणि सर्व महाराष्ट्रातील रिक्षावाल्यांच्यासाठी शेअर करा. कल्याणकारी बोर्ड हे असावं, हे अनेक वर्ष झालं चाललेलं होतं. शासनानं अधिसूचनाही काढलेली होती, पन्नास कोटीही मंजूर केलेले आहेत. आता त्यानंतर शासनानं वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला पूर्वी जे नाव होतं महाराष्ट्र ॲटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ, आता ह्या मंडळाला कुठलं तरी नाव लागतं. तशा आपण दोन तीन नावं शासनाला सुचवलेली होती, परंतु ह्या मंडळाला ह्या अधिसूचनेद्वारे नाव दिलेलं आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ॲटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ. नाव पुन्हा एक वेळ ऐका मंडळाचं. रिक्षा टॅक्सीवाले, मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर करत जावा. रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी हे मंडळ आहे. तुम्हाला ह्याच्यातून अनेक फायदे भविष्यात होतील. प्रथम आपल्या मंडळाचं तरी नाव तुम्ही ऐकून घ्या. पूर्वीचं नाव काय होतं? महाराष्ट्र ॲटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ हा होता. परंतु आता त्या मंडळाला नाव दिलेलं आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ॲटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ. हे महाराष्ट्रासाठी मंडळ असेल आणि त्याचं मुख्य कार्यालय मुंबई येथे असेल. आता हा नावाचा एक बदल झालेला आहे. त्यानंतर आता मंडळ चालवायचं म्हणलं तर मुख्य कार्यालय हवं आहे. अनेक गोष्टी, जवळजवळ अडीचशे लोकांचा त्याला स्टाफ लागणार आहे. पुन्हा तुम्हाला फॉर्म इश्यू करावे लागतील, फॉर्म भरावे लागतील आणि ही सगळी ऑनलाईन प्रक्रिया होईल. पण सध्या प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकानं हे नाव लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्यासाठी हे मंडळ आहे, आपणाला ह्या मंडळाचं सभासद व्हायचं आहे आणि आपणाला हे मंडळ शासनाचं मंडळ आहे, हे कुठलं खाजगी बिजगी काय मंडळ नसतं, शासनाच्या वतीनं हे मंडळ चालवलं जाणार आहे आणि परिवहन विभागाचं परिपूर्ण आधिपत्य ह्या मंडळावरती राहणार आहे. हा एक महत्त्वाचा बदल होता. त्यानंतर आता ह्या मंडळाची पुढचं पेज, एक पुढची पायरी जी झालेली आहे ते म्हणजे ह्या कार्यालयासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून एकोणतीस ऑगस्टला दोन हजार चोवीसला एक निर्णय झालेला आहे की आता ते अतिरिक्त भार त्यांच्याकडे आहे दिलेला आहे. समजा नाव तरी निश्चित झालेलं आहे, मी नावही तुम्हाला सांगतो. श्री जयंत पाटील प्रादेशिक परिवहन अधिकारी हे पनवेलला आहेत, त्यांना अतिरिक्त ह्या मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून हे नाव घोषित शासनानं केलेलं आहे. पुन्हा मुख्य लेखा व वित्त अधिकारी हे विद्यासागर हिरमुसे उप आयुक्त लेखा परिवहन आयुक्त कार्यालयात आहेत मुंबई, यांना अतिरिक्त हा कार्यभार दिलेला आहे. म्हणजे लेखा लेखा परीक्षांचं हे निश्चित नाव झालेलं आहे. प्रशासकीय अधिकारी तथा लेखा अधिकारी ही सुद्धा नावं निश्चित झालेली आहेत. रवींद्र कुमार कटके लेखाधिकारी अकोला, ते सध्या अकोला येथे लेखाधिकारी आहेत. परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई पदाचा अतिकार्यभारही यांना अतिरिक्त कार्यभार आहे. म्हणजे हे अधिकारी सुद्धा आता नियुक्त पुढच्या स्टेपला होऊ लागलेले आहेत. म्हणजे आता कल्याणकारी मंडळाच्या चालना यायला लागलेली आहे. येणाऱ्या काळात वर्षभरात हे मंडळ चालू होईल, राज्यस्तरीय समित्या होतील, जिल्हास्तरीय समित्या होतील. त्यानंतर कार्यालयीन अधीक्षक यांची संख्या एक आहे सध्याच्या घडीला. म्हणजे आता ही समजा कुठलंही कार्यालय चालू करायचं म्हणलं तर अतिरिक्त भाव म्हणून त्यांचे कागद वगैरे काय निर्णय हे घेणं किंवा काय नोटिफिकेशन काढणं किंवा काय आदेश काढणं ह्या मंडळाच्या अनुषंगानं तर अशा जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. आणि कार्यालयीन अधीक्षक म्हणजे तिथं कार्यालयात कोणतरी कायम तर पाहिजेलच ना. निलेश सानप वरिष्ठ लिपिक परिवहन आयुक्त कार्यालयात आहेत, त्यांना हा अतिरिक्त हा मंडळाचा कार्यभार दिलेला आहे. ही सध्याची अपडेट आहे की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला हे आदेशच आहेत. म्हणजे आता प्रॅक्टिकली काम चालू होईल. अजून आपल्याला आठ पंधरा दिवसांना नवीन काहीतरी अपडेट येईल, काम चालू होत राहील. तर आता रिक्षा टॅक्सी चालकांनी मूचवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला सत्य माहिती, सत्य कायदा हा तुम्हाला माहिती पडेल, काय चाललं या आणि काय होणार आहे हे मात्र तुम्हाला ह्याच्यातून माहिती पडेल. आणि आता मंडळाचं नाव बी पुन्हा एक वेळ आपण सांगूया, प्र प्रत्येकानं लक्षात ठेवा रिक्षा टॅक्सीवाल्यांनी, धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ हे शासनानं नाव दिलेलं आहे. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ जादा जादा करून सर्व रिक्षावाल्यांना शेअर करा की जेणेकरून आपण एका मंडळाशी कनेक्ट होणार आहोत, आपणाला त्या मंडळाचं मेंबर व्हावं लागणार आहे, आपणाला मंडळ आपण करून काही भविष्यात फायदे मिळतील त्यासाठी आपल्या मंडळाचं नाव माहिती पाहिजे. हा शासनाचा उपक्रम आहे. हे खाजगी कुठलं मंडळ नसून शासन स्तरावरती परिवहन विभागाच्या माध्यमातून हे मंडळ चालवलं जाणार आहे. हेही प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्यांनी लक्षात ठेवा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला त्याच्यातून न्याय मिळत राहील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.